अजित पवार आत्ता जे काही पक्षविस्ताराचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यात राबवतात, असं असताना दुसरीकडे याच जिल्ह्यातनं Jayant Patil यांचा भाजप प्रवेशाबद्दल खूप चर्चा झाली होती.
हो,
तर कुठेतरी अजित पवारांनी हा जो काही कार्यक्रम हाती घेतलेला आहे, या कार्यक्रमातनं करेक्ट कार्यक्रम जयंत पाटलांचा होणार आहे का? कारण की कुठेतरी एवढी लोक ही राष्ट्रवादीच्या गोटात आणणं किंवा त्यांना परत स्वतःबरोबर घेणं अधिकृतरित्या पक्षामध्ये, हे कुठेतरी सांगली जिल्ह्यावर जो जयंत पाटलांच्या राजकारणाचा प्रभाव राहिलेला आहे त्याला कुठेतरी शह देण्याचा प्रयत्न आहे का?
एक मानसिंगरावांचा अपवाद जर सोडला तर विलासराव जगताप साहेब असतील, घोरपडे सरकार असतील, राजेंद्र अण्णा देशमुख असतील, हे तसे स्वतंत्र वाण्याचे आहेत. ही काही फार अगदी जयंतरावांच्या अगदी पूर्ण नेतृत्वाखाली काम करत होते असं म्हणता येत नाही. त्यांच्या विरोधातही नव्हते थेटपणे, परंतु फार अगदी त्यांच्या एकूण त्या वर्तुळात ते ओळखले जात होते असं काही आपल्याला म्हणता येत नाही. आणि त्यामुळं फार मोठा काही जयंतरावांना त्यातनं धक्का बसेल किंवा जयंतरावांना मोठी त्यातनं दणका बसेल अशातला भाग नाही आहे. याचं कारण असं आहे की ही सगळी मंडळी आता राष्ट्रवादीमध्ये नव्हतीच फारशी, म्हणजे पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये ही यातली फारशी कोण नव्हती, विलासराव जगताप सुद्धा नव्हते, ते आता आतापर्यंत भाजपमध्येच होते. त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ते बाहेर पडले त्यातनं. राजेंद्र अण्णा देशमुख सुद्धा आता विधानसभा निवडणुकीच्या वेळेला बाहेर पडले. त्यांना असं वाटत होतं की राष्ट्रवादी, पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं आपल्याला तिकीट मिळेल म्हणून, किंवा अजितराव घोरपडे सरकार हे उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होते. शिवाजीराव नाईक हे आत्ता आतापर्यंत भाजपमध्ये होते, थोड्या दिवसापूर्वी ते पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत आले आणि आता ते परत अजितदादांच्या ह्याच्यात चालले. एक फक्त मानसिंग भाऊ नाईक, मानसिंगराव नाईक हे मात्र जयंतरावांच्या जवळचे आहेत त्याच्यातले. आणि दुसरे आहेत ते पृथ्वीराज देशमुख, हे सुद्धा जरी भाजपमध्ये असले तरी त्यांचा यांच्याशी चांगला संपर्क आहे असं म्हणलात, जयंतरावांशी संपर्क आहे चांगला, परंतु ते थेटपणे ते जयंतरावांचं नेतृत्व मानून काम करतायत असं आपल्याला दिसत नाही. दुसरं एक नाव सगळ्यात महत्वाचं आहे पलूस कडेगाव मतदारसंघातलं, म्हणजे जसे आमदार विश्वजीत कदम हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, तिथले युवा नेते आहेत, त्याचबरोबर आणखी एक नाव असं आहे की ते म्हणजे क्रांती सहकारी कारखान्याचे अध्यक्ष, म्हणजे आता माजी अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, त्यानंतर त्यांचे चिरंजीव क्रांती कारखान्याचे अध्यक्ष आहेत शरण लाड, यांचा एक मोठा गट आहे पलूस तालुक्यात आणि कडेगाव तालुक्यात सुद्धा आता त्यांनी चांगली ताकद कमावलेली आहे. परंतु हे सुद्धा पवार साहेबांचं नेतृत्व मानणार आहेत आणि अजितदादांशी पण संपर्कात आहेत. आता ते जरी राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांचे असले तरी त्यांचे सुद्धा अजितदादांच्या बरोबरचे संबंध अतिशय चांगले आहेत. तर असं सिच्युएशन आहे, त्यामुळे फार मोठं काही जयंतरावांना शह बसतोय असं आपल्याला दिसत नाही यातनं. आणि मुख्य म्हणजे जयंतरावांची जी चर्चा चालली ती भारतीय जनता पक्षात ते जातील, अर्थात अशी गंमत झाली ती आता निशिकांत दादा पाटलांनी त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली ती आणि ती ती जागा भारतीय जनता पक्षाकडे नाही आहे इस्लामपूर मतदारसंघाची, त्यामुळं ती त्यांनी ती पवार साहेबांच्या म्हणजे अजितदादांच्या गटातनं लढवली निवडणूक. आणि आता जयंतरावांची चर्चा सुरू झाल्यावर त्यांची पंचायत झाली. म्हणजे आता आपण इकडं आलो ना, आता जयंतराव परत येतात का काय अशी परिस्थिती निर्माण झाली ती. परंतु आता तरी सध्या तूर्त तरी जयंतरावांच्या ह्या चर्चेवरती थोडा पडदा पडला असं दिसते. कारण गेल्या विधान ह्या आता नुकताच संपलेल्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जो आपण त्यांचा पवित्रा बघितला जयंतरावांचा, तर तो अतिशय आक्रमक होता. म्हणजे विरोधी पक्षनेते जरी ते नसले आता अधिकृतपणे, तरी विरोधी पक्ष नेते पद तेच सांभाळत आहेत असं एकूण त्यांचा सगळा पवित्रा आपण बघितला तर दिसतोय. त्यामुळे तूर्त तरी त्यांच्या ह्या प्रवेशावरती, भाजप प्रवेशावरती थोडा पडदा पडलाय असं आपल्याला वाटतंय. त्यामुळे आता तरी काय त्यांना फार मोठा धक्का बसायचं कारण नाही. आणि त्यांना माहित आहे यातले असे अनेक गट आहेत की हे सत्तेच्या जवळ राहून काम करणार आहेत आणि त्यात काही वाईट काही नाहीये, ते काही फार वाईट लोक काम करतायत अशातला भाग नाही. परंतु यांना सत्ता असल्याशिवाय यांना काय काम, यांना विरोधी पक्षात राहून काम करायचं फारसं माहित नाही या लोकांना कोणाला, की विरोधी पक्षात राहायचं, सतत मोर्चे काढायचे, आंदोलनं करायची किंवा कुठला तरी एखादा प्रश्न हातात घेऊन त्याच्याबद्दल लोकलढा उभा करायचा, असं काही यांची आतापर्यंतची ह्या सगळ्यांची कारकीर्द नाहीये. हे नेहमी सत्तेच्या जवळ राहूनच काही कामं लोकांची करायची, अगदी पोलीस स्टेशन पासून ते अगदी महसूल खात्यापर्यंतची असतील, अन्य वेगवेगळी सहकार खात्यातली कामं असतील, ही सत्तेच्या जवळ राहून राहतात याची यांना पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं हे नेहमी आपल्याला असं दिसेल की कधी सत्तेपासून फार बाजूला राहिले असं दिसत नाही. त्यामुळे फार मोठा काय जयंतरावांच्या राजकारणाला यातनं फार मोठा धक्का बसेल अशातला दिसत नाही भाग.